रविवारचा दिवस आणि आम्ही आमच्या वावरात मोसंबीच्या नळ्या आथरायसाठी आलेला आहे. आणि हे माझा भाऊ अभय आणि हे झाडावर तुम्ही बघू शकता, या व्हिडिओत बार आलेला आहे आणि मोसंब्या पण आलेल्या आहे, छोटले छोटे लहान लहान.
लहान लहान.
आणि आ- आता अभय तुम्हाला खेळ आहे कशा नळ्या पांगीत असते.
ह्या पाहत ही अशी धरायची आणि ती सोडी आपण घेऊन जायचं.
आणि आपल्याला हे आईच्यात आडी पडून मस्ती द्यायची. आणि ते तिकडे अभय नाही घेऊन चालला, मला त्याच्याकडून कसं कोण आडी पडलेली आहे. नी रे आडी पडली का काढती आडी. आणि हे आमचं मोसंबीचा प्लॉट तुम्ही इथं बघू शकता. आणि आम्ही आज रविवार असल्या कारणाने आम्ही आमच्या शेतात आलेलो आहे आई वडिलांची मदत करायला. आणि आमची विहिरीतली मोटर एक तास चालते आणि आणि आ- आम्हाला त्यात पाणी पुरवठा पण होतो. सगळ्या सगळ्यांनी तसं करायला पाहिजे आणि त्यात खूप मजा पण येते. आणि आम्ही आता नळ्या पांगायला तुम्ही पहिले पण व्हिडिओ बघू शकता आमच्या चॅनलमधले, तिच्यात पण आम्ही नळ्या पांगाचे व्हिडिओ टाकलेला आहे. आणि तिकडं आबा गेलेला आहे आता नाही घेऊन. हिच्यात ग- लई दिवसाचे नाही म्हणून हिच्यात थोडी थोडी गुत्ता गुते म्हणून थोडं हे अवघड चाललं. आणि आता.